तर मित्रांनो, आज नाशिक येथे पिंपळगाव बसवंत येथे एक मैदान चालू आहे, युवा हिंद केसरी, आणि त्यात आपला सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी बकासूर फायनलसाठी पात्र झालाय आणि आज त्याचं नियोजन केलं होतं राहुल दादांनी. राहुल दादा, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगाल, आज खऱ्या अर्थानं बकासूर आणि बादशाह कशी गाडी पळाली आज काय?
महत्वाचं म्हणजे वैभव मामा असतील, मोहित असतील आणि साळुंके मामा असतील, यांचा आभार मानावा लागेल, कारण की त्यांनी एका शब्दावर एक रुपया भाडं न घेता आज एवढ्या ठिकाणी एवढ्या लांब 400 किलोमीटर प्रवास करून आपल्या शब्दावर ते बैल घेऊन आले. आणि बैल ना म्हणताय ना देव त्या ठिकाणी घेऊन आले आणि त्यामुळे एक नवीन चेहरा बादशाह कोरेगावमध्ये बैल उमटला होता, परंतु जोपर्यंत बकासूर जोट्यात पळत नाही तोपर्यंत अख्ख्या भारताला बैल ते काय कळत नाही. मग किती पळू दे आम्ही. आणि मस्त कोरेगावात एक नंबर सेमी उडावला, पण कोणी विचारलं गेलं नाही. परंतु आज अखंड भारतभर, महाराष्ट्र म्हणता येणार कारण की अखंड भारतभर या बैला चर्चा आहे. त्या बैलाच्या जोट्यात नुसतं पळालं ना तरी चर्चा होते. त्यामुळं आज त्या बैला जोट्यात पळाय भेटलं, म्हणजे देवाच्या जोट्यात पळाय भेटलं त्या बैलाला आणि बैल आज बादशाह म्हणून बैल उजेड झाला.
कारण मी सकाळी बादशाहची मुलाखत घेतली, अक्षरशः तो मालक रडला थोडक्यात, कारण की तो म्हटला बकासूर देव आहे, आज आमचा पायरा झाला, आम्ही त्यातच खूप समाधान आहे, कारण त्या पायऱ्यासाठी बकासूरच्या वेटिंगमध्ये असताना आज आमचा गट पास झाला, त्यातच आमचं समाधान होतं. पण खऱ्या अर्थानं तो पण चांगला पळाला, आज फायनलसाठी गाडी पात्र राहिली.
तुम्हाला एक सांगू का, आपण बैला शपथ सांगतो, आपला म्हणजे बादशाह बैल आपला नियोजनात आहे, त्याने किती एक नंबरात पळू द्या, पण ज्या वेळेस मोहित शेठ, वैभव आणि साळगावचा फोन येईल, अगदी त्यांचा पहिल्या फेरा जर आज वासरू असला नाही तरी आपण आपला मोठा घरचा पायरा सोडून सुद्धा आपण त्या बैलाबरोबर तिथं पळा जाणार. आणि ह्याच्या अगोदर पण मामाने बघितले की ज्यावेळेस पायरा पाहू होता, आपला सोन्यावर पायरा होता त्याचा, 2 दिवसांनी सोन्यावर पाहणार होता. मोहित शेठचा फोन आला की तालुक्यात मैदान आहे आणि बैल पाहिजे. आपण एका शब्दात सांगितलं की आपला पायरा कॅन्सल करा आणि त्या बैलावर जाऊन पळा. आणि तो बैल एवढा पळाला अक्षरशः सम्राट तुम्ही जर विचार केला का नाही, बाक्याला देखील सम्राटच्या खालना हातात पळतो, एवढी गती आहे त्या बैलाला. त्या बैलाला पण पैरे झाले पाहिजेत असं माझं म्हणणं आहे की बकासूरच्या माघारी त्या पण तो बैलाला गती आहे, कारण तो पण बैल स्पीडचा बैल आहे.
बरोबर. छोट्या ड्रायव्हरकडे वळतो. छोट्या ड्रायव्हर, आज गाडीचं सारथ्य केलं, कसं वाटलं आज गटाला सेमीला गाडी कशी पळाली आज?
नाही, गाडी चांगली पळाली. ऍक्च्युअली काय विषय माहिती आहे, तो बैलाला उजव्या खांदी जास्त स्पीड आहे बादशाला काय, पण ते बकासूरने सार्थ करून दावलं की बाबा नाही का, त्यांनी घेतलं जमून. ते म्हणतात ना बारक्या भावाला मोठा भाव का समजून घेतो, त्या पद्धतीने समजून घेतलं. गट सेमी काढलाय, आता फायनलची वाट चालू आहे, बघू करू काहीतरी.
काय वाटतंय आज गुलालात राहिलाय, आज खूप दिवसानंतर बाकाच्या गाडीवर आहे आज आणि गुलाल राहिलाय, म्हणजे काय आनंद आहे आजचा?
नाही ना, जेव्हा जेव्हा गाडी बसलो ना बकासूरच्या तेव्हा तेव्हा बैलाने आपल्याला नाराज कधीच केलं नाही, म्हणजे देवच आहे एक प्रकारचा.
बरोबर.
आणि आज आहे ना, आज अक्षरशः डोळ्यानं बघितलं की त्या बैलाची जागा कोणच घेऊ शकत नाही.
बरोबर.
तुमचा केवढा मोठा नटनटी येऊ द्या, तुमचा आमदार खासदार येऊ द्या, काय त्या सभेला माणूस एवढा गर्दी नसेल, एवढे सकाळपासून गट पडला त्यामुळे बैल पिकअप मध्ये भरून आणून इथं बांधलाय, सेमी पडला की बलित आणून बांधलाय, म्हणजे नाही का बैलाला पब्लिक बघायला एवढा त्रास येतो या की नको नकोच करतोय.
हो हो बरोबर. कारण मी सकाळपासून बघतोय आपण, कारण म्हणजे आपल्या बकासूरला गाडीतून घेऊन आणून जायला लागतंय, खूप सारं पब्लिक आहे,
फॅन फॉलोअर्स तेवढं आहे बैलांना, तेवढं नाव केलं या.
बरोबर. मामा काय सांगाल आज छोट्या ड्रायव्हर बद्दल, तुम्ही काय सांगाल आता?
छोट्याबद्दल सांगतो म्हणजे त्या दिवशी मुलाखतीमध्ये सांगितलं, जेव्हा जेव्हा छोट्या आहे ना तेव्हा तेव्हा गुलाल आहे. त्याच्यामुळं आमच्या आप्पांनी नियोजन केलं आमच्या राहुल आप्पा, त्यामुळं म्हणलं आता ड्रायव्हर कोणता बसवायचा.
हा हा
मला मोहिलनी दोन ड्रायव्हरचे नाव सांगितले, मी दोन ड्रायव्हरचे नाव सांगितले. नंतर माळशिरसच्या मैदानावरती असंच छोट्या मला माहित नव्हतं बरा झालाय म्हणून, नाही माहित मला वाटलं छोट्या अजून आजारीच आहे.
हा हा
असेच छोट्या संग बोललो, छोट्याला म्हणलं तू बरं आहे आता? छोट्या म्हणलं आता ओके. मग मुलाखत वगैरे दिली आम्ही तिथं. मग बोलता बोलता छोट्याला बोललो, छोट्या तू येणार का नाशिकला? छोट्या म्हणला कुणासाठी? म्हणलं बाक्यासाठी. छोट्या म्हणलं देवाच्या गाडीला कोण नाही म्हणणार आहे.
बरोबर.
एवढाच शब्द होता. त्याला बोललो तू ये. काल मुंबईमध्ये होता 3 फेऱ्याला, आज इकडे आला.
बरोबर.
आणि बैल पळतो त्याला, बैलाला मग एक समीकरण असतं गुलाल छोट्या आणि बाक्या, तसं आहे त्यांचं.
खरं तर म्हणजे छोटा ड्रायव्हर आपला जुन्या काळातला म्हणजे बकासूर ड्रायव्हर आहे, अनुभवी ड्रायव्हर आहे.
हो.
कसं काय आज बादशाह कसं पळायला सांगाल बादशाह?
बादशाह तुम्हाला सांगतो ना, ज्यावेळेस साम्राज्याच्या गाड्यात पळाला तेव्हाच आपण बोललो होतो हा बैल आपल्याला बाकीला चालणार. आणि <clears throat> ते आमच्या शब्दा खातीर आलेत ना, तर मग त्यांच्या तालुक्यात आम्ही म्हणजे नाशिकला मागच्या वेळेस ठरवलं होतं की नाशिकमध्ये परत नाही पळवायचं लवकर, नाही का, कारण पोरांचे लय आलं होतं. आत्ताही सगळ्यांचे कपडे बघा तुम्ही, आणि पार तुडवा तुडी होती पार इथं.
हो,
त्यामुळे ठरवलं होतं, पण आपणचा फोन आला की आपल्याला बैल द्यायला लागतोय. आणि ज्यावेळेस साम्राज्य आमचा आता तुम्हाला सांगतो, आता हे सगळे मगाशी आपण सांगितलं, बक्याला बैल खालून आताच जातोय. एवढा बैल पळणार असून सुद्धा कुणी बैल दिला नाही, त्यांनी बैल दिला, त्याच्यामुळे आपण त्यांच्या शब्दाला मान दिला आणि इथं बैल घेऊन आलो.
फक्त शब्दाला मान देऊन आले तर की ऍक्च्युली तो बी बैल उजवीच पळतो घाटावरती तो बादशाह. आणि बकासूर तर काय दोन्ही खांदी पळतो, पण खरंच स्पीड उजवीलाच आहे बकासूरला, त्यात काही विषय नाही. पण इथं आलो आम्ही पहिल्या गटात पळायचं होतं, त्यावेळेस कोणाची कोणाला मिळणार नव्हतं की कुठला बैल कुठला झोपायचा, डावीला कोणता बैल झोपायचा काय. तर राहुल शेठ म्हणले काय नाही बघा बादशाह तुम्ही बिंदा झोपा डावीने, बिंदा झोपला, बकासूरने त्याला समजून घेतलं, गट पास केला. सेमीला पण म्हणलं आता गाडी गटाला चांगली पडली आहे, मग सेमीला बी तशी झोपली.
आता तुम्ही सेमी बघितला का, बाक्यांना ओढून गाडी लावली, म्हणजे सांगण्यासारखे शब्द नाही ते. ओढून गाडी काय लावणार असतं का नाही ते अखंड महाराष्ट्रातल्या बाक्यांना दाखवून दिली आपल्याला.
बरोबर, नक्की.
म्हणजे निकालाचा बादशाह म्हणतो ना आपण, तो गाडी आपली मला वाटते छोट्या सगळ्यांना मागं पोहोचली, पण निकालात गाडी बैलांना ओढून लावतो म्हणून लावली.
बरोबर.
ते देवच आहे हो, बैल नाही तो देवच आहे.
कारण छोट्या ड्रायव्हरसाठी मी प्रत्येक मला घेते तो छोटा ड्रायव्हर बकासूरला देवच समजतो, कारण नक्कीच देवच आहे तो.
नाही तो आपल्यासाठीच नाही, अख्ख्या महाराष्ट्रासाठी, आज अख्ख्या भारतासाठी ते देवच आहे.
बरोबर.
मग त्यांनी आवले अशी गरीब असणारे माणसं बी आज ते बैलगाडा शर्यतीत नाही का बैलगाडा बैलगाडा करतात.
बरोबर.
ते बकासूरमुळे करतात.
देवाच्या गाडीवर ज्यावेळी बसतो त्यावेळी काय वाटतं?
आनंद असतो.
हा,
साक्षात आपण म्हणतो ना घरचा देवारा सोडून आपण कसं लांब जातो, तुळजापूरला जातो, इकडे अक्कलकोटला जातो, नाही का शिर्डीला जातो, घरी बी आपल्या देव असतोच की.
पण आपण काय म्हणतो, आला इकडे जाऊ तिकडे जाऊ, आपण लांबच्या देवाला जातो ना.
बरोबर.
पण तसा तो लांबचाच देव आहे.
नक्कीच. छोटा ड्रायव्हर, कसं वाटतंय आज एकंदरीत, म्हणजे सुट्टीला वगैरे ही जोडी कशी वाटली काय?
नाही, चांगली. बैल काय बकासूर तर काय आतापर्यंत बैल पळतोय आणि बैलांना सुट्टीला त्रास दिला असं कधीच नाही झालं.
बरोबर.
बैल तो मोहिला एकाच्या हातावर थांबतो.
हा मामा, काय सांगा, प्रचंड एवढा प्रतिसाद आहे आपल्या बकासूरला. मी आज सकाळपासून आपण पाहतोय बकासूरला उभं राहता येईना झालंय मैदानात.
नाही, ते सांगतो मला फॅन फॅमिली मोठी आहे आणि आज ज्याला आमच्याकडून चुकून काही शब्द गेला असेल, धक्काबुक्की झाली असेल, त्यांनी म्हणजे समजून घ्यावा की बैल आज 3 दिवस आला. आम्ही परवा दिवशी निघालोय. खरं सांगायचं तर आम्ही परवा दिवशी निघालो. आमचं मढीला देवस्थान आहे कानिफनाथ महाराजांचं, तिथं आम्ही परवा दिवशी निघालो. तिथं बैल दर्शन करून आम्ही काल ब्राह्मणीत थांबलो. आणि बैल तुम्ही आता बैलाचं पोट बघा, बैल खातच नाही बाहेर असताना बैल खात नाही. गोट्यावर बैल असला की तुम्ही त्याचं पोट बघा, असं गच्चाम असतो बैल. त्यामुळे थोडस लांब आलोय, नाही तर आपल्याला काही कुणाला नाराज करायचं नाहीये. ज्याला पण कुणाला वाईट शब्द गेला असेल पोरांकडून, माझ्याकडून किंवा माझ्या सहकार्याकडून, त्यांनी फक्त मोठ्या मन करून माफ करा मग.
नक्कीच मामा, तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. फायनल आहे आता यानंतर ना, खूप साऱ्या शुभेच्छा. छोट्या ड्रायव्हर तुम्हाला शुभेच्छा आणि राहुल तुम्हाला पण शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.